कराड शहरात सैदापूर विद्यानगर परिसरात माऊली jewellers and gold finance यांसारख्या भव्य शोरूमचा शुभारंभ गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी होणार असून या भव्य दिव्य शोरूममध्ये अत्यंत आकर्षक व मनमोहक होलमार्क सोन्याच्या व चांदीच्या सर्व डिझाईन्स उपलब्ध होणार असल्याची माहिती राजेंद्र मुळीक व सुदर्शन पाटील यांनी दिली. युवा उद्योजक राजेंद्र मुळीक हे गेले तीस वर्षेहून अधिक काळ सैदापूर विद्यानगर येथे सामाजिक व उद्योजकीय क्षेत्रात अत्यंत प्रामाणिकपणे काम करीत आहेत. राजेंद्र मुळीक यांनी ज्वेलर्स क्षेत्रात यशस्वी पदार्पण केले असून माऊली ज्वेलर्स अँड गोल्ड फायनान्स या शोरूमचा उद्घाटन सोहळा आईसाहेब शिवयोगी शिवलिंग शिवाचार्य महाराज महालिंगेश्वर मठ करवडी, चंदनभाऊ शिंदे सरकार, उद्योजक अरुणभाऊ कदम यांच्या शुभहस्ते होणार असल्याची माहिती राजेंद्र मुळीक यांनी दिली.
नमस्कार. आपल्या कराड शहरालगत असणारे सैदापूर विद्यानगर परिसरामध्ये सात तारखेला माऊली ज्वेलर्स आम्ही ओपन करीत आहे. तरी आमच्या शोरूमला सर्वांनी येऊन भेट द्यावी ही विनंती.